कंपनीच्या ठिकाणी असुविधा असल्यानं तिने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला होता. मैत्रिणीला दुसरीकडे नोकरी असेल तर सांग असं 2 दिवसांपूर्वीच सांगितलं आणि त्याआधीच नियतीनं घात केला. डोंबिवलीत MIDCत झालेल्या दुर्घटनेत रोहिणी कदम वय 25 या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोहिणी हिच्या मृत्यूनं परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. डोंबिवली MIDC phase 2 मधील अमुदान या रासायनिक कंपनीत झालेल्या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आतापर्यंत हाती आली होती. अग्निशामन दलास आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून सध्या कूलिंगचं काम सुरू आहे. NDRF पथकाकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. या दुर्घटनेत मूळची कोकणातील रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील कोलमांडला येथील रोहिणी कदम या 25 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामुळे कदम कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. रोहिणी हिनं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानंतर ती या कंपनीत जॉब करत होती, परंतु येथील असुविधेमुळे ती कंटाळली होती. मैत्रिणीला तिने या कंपनीत एक दिवस स्फोट होईल बघ असं भाकीत देखील केलं होतं. नोकरीला कंटाळलेल्या रोहिणीनं मैत्रिणीला दुसरा जॉब पाहण्यासाठी सांगितलं होतं. मात्र त्याआधीच गुरुवारी झालेल्या दुर्घटनेत रोहिणीचा हकनाक बळी गेलाय. त्या दिवशी रोहिणीच्या आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यासाठी ती नक्कीच आधी आनंदात होती. मात्र या दुर्घटनेनं तिला जीव गमवावा लागला. आपल्या घरातील हसती खेळती रोहिणी गमावल्यानं मोठं दुःख कदम कुटुंबियांच्या वाट्याला आलेलं आहे. मूळचे कोकणातील असलेले कदम कुटुंब हे अनेक वर्ष डोंबिवली इथं नोकरीसाठी स्थायिक झाले. नुकताच या कुटुंबानं पाण्याची अडचण लक्षात घेऊन वास्तव्यासाठी नवीन जागा स्थलांतरित व्हायचा निर्णय घेतला होता. येत्या रविवारी हा गृहप्रवेश होणार होता. मात्र या सगळ्या आनंदावर आता निष्ठुर नियतीनं विरजण घातलेलं आहे. रोहिणीच्या वडिलांचा व्यवसाय असून आई गृहिणी आहे, अशी माहिती कदम कुटुंबियांच्या निकटवर्तीयांनी दिलेली आहे. या धक्कादायक दुर्घटनेत कामगारांचे मृतदेह जळाले असून छिन्न विच्छिन्न झालेले आहेत. शुक्रवारी काही मृतदेहांचे तुटलेले अवयव रेस्क्यू टीम गोळा करत आहे. हे दृश्य पाहून प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकत आहे. मृत कर्मचाऱ्यांची ओळख पटवणं मोठं आव्हान आहे. रोहिणीचा मृतदेह हा केवळ दाताला लावण्यात आलेल्या तारेमुळे ओळखता आला. दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.